तर हॅलो गाईज, स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललो बाहेर थोडा. आता बंटीला इथे घ्यायला बेलनाक्या आलो इथं. बंटीला इथं घ्यायला आपल्याला आला. यो बघा आला पण घ्यायला सर्व्हिस पास आहे. आपल्याला भेटलेला आहे इथं मोठा युट्यूबर. तर आता जातो तिथं जरा काम आहे. तर आता आस्ते आस्ते आलं पनवेलला मी एकटा जाऊ आले आस्ते आस्ते आता. तर सो गाईज, तर आता आपण वडायला लोक पोहोचले आहो, पण दिसत तर ना. आता प्रशांत भाईला फोन करता बघता कुठे येतो ना. तर बघतो आता कोण आल्यावर दाखवतो मला. तर आता आले इथं, यो आले रितेश भाई, ओमकार आता आले इथं लगीन आईला कोणचं बोलत मग. नवरा आले आता इथं बसले आहे ना सगळे इथं. एक मित्र भेटला, तो एक मित्र फोटो काढतोय.
कसं वाटतं मग तुला? काय ड्रेसिंग मारून आले यार, एक नंबर. बैला लागला आता तर तो बोलतो गाणी हवे.
प्रशांत मेरा भाई है, लेकिन उसको शादी का बहुत घाई है, लेकिन उसको कोई लड़की भी देता नहीं है, लेकिन उसको लड़की कोई देता नहीं है.
तर लोकांचा ब्लॉग संपला नाही, आता चालू आला आता.
विशेषण विशेषायां शुभ पुण्य
एकदम करपलेला हिरो. धूम्रपान सेहत के लिए हानिकारक है.
बहुत हानिकारक.
आता नवरा नवरी गेले चेंज करला ना, आम्ही आलो जेवणावर ताव मारला आता मस्त की जाऊ आता. नवरा नवरी गेले चेंज करा, ती आहे नवरी इथंच, तर जाईल थोड्या वेळा वाटतं. एक पार्टनर आहे नाही, एक पार्टनर आहे आपल्याला घेतले.
घेतला एकदाचा खपवाचा आहे.
<laughs> तू कुठे राहिला? आला आला, यो यो. अरे इकडे याने घेतले जरा माणसां घेतलं आईला याने पण बाबा बाबा बाबा.
माझ्या गावाची मुलं.
लराचा नाही, चांगला झाले आपले काय अजिबात लराचा.
मी नाही रडणार का माझ्या जवळ आले. चला माऊलू काही.
त्याला तर मनातही भेटून दे याची कवरी.
अरे कोणी काय रडली?
रडायचं नाही, लाईट गेली बघ. रडू नका रे, रडू नको.
लढू नका माई चिमण्यांनो, ज्याची त्यांची घरी सुखी राहा, आनंदाने राहा. रोज रस्ता बघतो आपण चांगलेपणाचा. नाही लढायचं, जाऊ दे, आनंदाने राहा. द्या आम्हाला पण हिरवा दिल्या घरी सुखी राहा माझी चिमण्या. तू खरंच सांगता मनापासून माझी लेक.
ए, रडू नको.
जाऊ दे, दिल्या घरी सुखी राहून हीच वाट बघतो आपण चांगलं व्हावं. लढायला सगळ्यांना येतं. नाही असं नाही, मी शिकवते, मी पण लढते. तेव्हा बाई येईल ती कायमची नाही झाली म्हणजे येत जाईल भेटायला. उद्या घ्यायला येऊ, उद्या घ्यायला येऊ. जाऊ दे. चुप माझी चिमण्या नाही बाबा. चल चल का टाइम झाला, चला.
चला.
बस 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 बस, चला चला, त्यांना जाऊन दे त्यांच्या गावा, आपण चला आपल्या गावा. बाबा किती नको, जास्त नाही बरा, तिला पण बरा नसतं. उशा व्हायला पण कुठं बरा असतं.
चला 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 चला.
परतीकीला जायला लागतं, यायला लागतं, सगळे आलेल्या गेलेल्या जातात.
सांगायला हो हो स्वतःला.
असं
कोणता नाही माहिती.
पुढे गेला.
बॅग ठेवू कुठे?
Bye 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 tata good bye.
चला आता
आता आम्ही दोघं तुम्ही बाई बाई काढला तर
दीदी.
बघ
तू कशाला जोर मारला?
बाई धक्का का द्यायचा मग?
हे ही पण बघ, हे ही पण.
त्याला दाखवा, त्याला दाखवा.
गाईज, आपल्या भाईचा सॉन्ग आलेला आहे. फुल सपोर्ट, फुल सपोर्ट.
व्हायरल करा.
व्हायरल करा, व्हायरल.
व्हायरल करा.
व्हायरल डायरेक्ट बाहेर दिसायला, अमेरिकेला गाणी पोचायला पाहिजे. मिनिमम बॅग भरले झाले, पॅकअप आपला बॅग भरले.
घरी निघूया आता, आपला शूट झाला.
भेटू लवकरच.
लवकरच.
चला.
चला, कोलॅब शूट करू लवकरच, कोलॅब शूट करू लवकरच.
चला.
चल भाई, चल बाय.